Hello everyone, welcome to our channel The Sneha and the German Girl. So आज आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. मी फर्स्ट फोकस फ्लेक्सीवरती, कारण हा Vlog मी आज स्पेशली फ्लेक्सीसाठी बनवणार आहे जेवण. ते कशी ती की काय बनवणार आहे आज स्पेशल, सो तुम्हाला दाखवते मी या ब्लॉगमध्ये.
समझ आते हैं। प्यारी समझ गई। <laughs>
चला आपण स्टार्ट करूया. आधी मी बीन्स घेतले आहेत आणि कट करून ठेवले आहेत आणि गॅसवरती मी आधी पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर हे बीन्स कट केलेले आहेत ते ॲड केले. सो मस्त त्याला आधी बॉईल करून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर मी ॲड करणार आहे कॅरेट्स. आपण मध्ये मध्ये चेक करून घेणार की आधी चांगलं बॉईल झालं आहे की नाही आहे. सो बॉईल तर झालं आहे ते. मग मी त्याच्यानंतर कॅरेट ॲड केलेले आहेत. कॅरेटला मी आधी खिसून घेतलेलं आहे त्याचे पीसेस चांगले. नॉर्मली मी 2 ॲड केले आहेत कॅरेट्स. मस्त गाजर पण आपलं बॉईल झालं पाहिजे बीन्ससोबत. I don't know she like or not because me first time बनवते आणि ती खाणार की नाही माहीत नाही आहे. तिला नॉनव्हेजच आवडतो. So let me try because ह्याच्याने तिच्या हेल्थसाठी पण खूप चांगलं आहे व्हेजिटेबल्स. सो मी carrots is most important. So कॅरेटनी खूप हे होतं. तर आता मी बीन्स आपले गाजर मस्त बॉईल झालेले आहेत आणि त्याच्यावरती मी एक प्लेट झाकून घेतलेले आहेत. सो मी आधी एक बॉईल करून राईस ठेवला होता की व्हाईट राईस आपला नॉर्मली बॉईल करून ठेवला होता. त्याच्यानंतर मी तो राईस ॲड केला आहे. आधी त्याला मिक्स थोडंसं राईसला फ्लेवर आला पाहिजे. सो मी राईस बॉईल करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आपला जो रेडी आहे बॉईल करून आपण ठेवले बीन्स आणि कॅरेट ते मस्त बॉईल झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये की पूर्ण बॉईल गाजर आणि बीन्स मस्त बॉईल झालेले आहेत. तर मी ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
ॲड मिक्स त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे राईसमध्ये बीन्स आणि गाजर. आता हे मिक्स करून घेणार सगळं आणि लिटिल बिट आपण नॉर्मल फक्त एक हळद टाकणार आहे, टर्मरिक पावडर मी थोडीशी ॲड करणार आहे. आणि साईडला मी चिकन पण बॉईल करायला ठेवलं आहे. सो फ्लेक्सीला ते चिकनही मी थोडंसं ॲड करून फ्लेक्सीला लागली आहे भूक, ती सारखी किचनमध्ये येते आणि हॉलमध्ये जाते. सो तिचं जेवण रेडी आहे की नाही बघायला येते ती सारखी. सो बघूया, भूक तर लागली आहे तिला. सो चिकनचे पीस मस्त ॲड केलेले आहेत टेस्टसाठी. <clears throat> चल फ्लेक्सी रेडी आहे, चल जेवायला. अरे तिकडे का तोंड करतेस तू? टेस्ट तर कर, मग तुला कळेल. अरे तू असे तोंड केलंस, खायचं?
समझ रहे हो?
एक घास खाऊन बघ, मग तू डिसाईड कर खायचं की नाही. असं तोंड करू नकोस. घे.
फ्लेक्सी. कुत्रा आहे पप्पा तिथे.
<laughs>
<laughs>
भाई, कैसी लगी? आगे स्वाद।
काळी काळी फ्लॅक्सी.
समझ रहे हो?
फ्लेक्सी आफ्टर डिनर ही अशीच तिची वॉक आणि मस्ती चालूच असते. सो व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Don't forget to subscribe to our channel. Till then, keep watching. Bye.